नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांची अठरा महिन्याची थकबाकी सापडली या दिवशी खात्यात जमा होणार. थकबाकीबद्दल सरकारचा मोठा निर्णय, डी ए अपडेट याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच या थकबाकीबद्दल सरकारचा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांची अठरा महिन्याची थकबाकी सापडली या दिवशी खात्यात जमा होणार. थकबाकीबद्दल सरकारचा मोठा निर्णय. बघा, डी ए अपडेट काय आहे, एकूणच कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. बघा, डी ए अपडेट, महागाई भत्ता आणि महागाई निवृत्ती वेतन मिळवण्यासाठी कर्मचारी व निवृत्ती वेतनधारकाची अनेक महिने प्रतीक्षा संपणार आहे. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीसाठी डी ए आणि डी आरची रक्कम प्रलंबित ठेवली होती. या प्रलंबित रकमेची अदायगी समाजवादी पक्षाचे नेते मुकेश सिंह यांच्या पाठपुराव्यानंतर केंद्र सरकारने कोविड नाईन्टीन महामारीच्या कालावधीतील प्रलंबित डी ए आणि डी आरची रक्कम अदा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहून या विषयावर भाष्य केले होते. बघा, कोरोनामुळे होणारा आर्थिक फटका वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत नमूद केल्याप्रमाणे दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षात कोविड नाईन्टीन महामारीमुळे आर्थिक परिस्थिती बिकट झाली होती. त्यामुळेच डी ए व डी आरच्या देयकांची रक्कम प्रलंबित ठेवण्यात आली होती. या कोरोना महामारीच्या नकारात्मक परिणामामुळे सरकारला हा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागला होता. आर्थिक परिस्थितीतील सुधारणा मात्र आता देश हळूहळू या महामारीच्या परिणामातून बाहेर पडत आहे आणि देशाची आर्थिक स्थिती सुधारत चालली आहे. मुकेश सिंह यांनी त्यांच्या पत्रातून या आर्थिक सुधारणेचा उल्लेख करून कर्मचाऱ्यांच्या योगदानाचे महत्त्व विशद केले हो आहे. बघा, या महामारीच्या अत्यावश्यक या महामारीच्या कठीण काळात सरकारी कर्मचाऱ्यांनी अत्यावश्यक सेवांची सुरळीत सुरू या ठिकाणी ठेवण्यात आणि कोरोना विरुद्धच्या या लढाईत महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी समर्पण आणि मेहनतीने आपला योगदान दिला. या निवृत्ती वेतनधारकाचा फटका निवृत्ती वेतनधारकांनाही या निर्णयामुळे फटका बसला होता. त्यांच्या महागाई निवृत्ती वेतन रकमेवरही परिणाम झाला होता. कोविडच्या काळात त्यांच्या उत्पन्नावर विपरीत परिणाम झाला होता आणि सरकारच्या या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना दीर्घकालीन फायदा होईल आणि त्यांची आर्थिक स्थिती या ठिकाणी सुधारण्यास मदत होईल. बघा, एकूणच या ठिकाणी या थकबाकीबद्दल सरकारचा हा जो मोठा निर्णय झालेला आहे डी ए अपडेट, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.